शिवाजी पार्क हा कोल्हापुरातला सगळ्यात प्रॉपर्टी टॅक्स जास्त पे करणारा प्रभाग आहे. इन्कम टॅक्सही आम्ही सगळ्यात जास्त पे करतो, तरीही आम्हाला बऱ्याच असुविधांचा सामना करावा लागतो आहे.
पण आता महानगरपालिकेची कामं बघितलं तर आमचे रस्ते वगैरे काहीच स्वच्छ होत नाहीत. त्यामुळे आम्ही दर महिन्याला प्रत्येकी पाचशे रुपये असं कॉन्ट्रीब्युशन जमा करतो आणि रोजच्या रोज किंवा जसं जसं जमेल तसं कचरा जमेल तसा पर्सनली ट्रॉ ट्रॉली मागवतो आणि दिवसातून सहा खेपा जो कचरा उचलतो आम्ही.
इथे जवळजवळ सहाशे लोकांचा आज आमचा ग्रुप आहे आणि या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही हे सगळं काम करतो. ट्रॉली मागवतो, स्वच्छता करून घेतो, के एम सीच्या मानगुटीवर बसतो, अनेक वेळा तक्रारी करतो आणि आज ह्याची दाद जेव्हा घेतली जाते तेव्हा काम केलं जातं. काही राजकारण ह्याच्यामध्ये घुसडलं जातं आणि चालू असलेलं कामसुद्धा बंद पडू दे म्हणून काही लोकांचा या, या शिवाजी पार्कवरती असा वरदहस्त आहे की राजकारणी लोकच हे काम होऊ देत नाहीत किंवा.
दुर्दशा ग्रुपचे हे झाले, स्थापना झाल्यानंतर हे ग्रुपमध्ये इन्वॉल्व केले आणि याच्याप्रमाणे पी एम सी एमला सारखं काही कंप्लेंट टाकतात आणि पी एमला कंप्लेंट गेले नंतर ते कधी के एम सीचे अधिकारी असू दे, कोण पॉलिटिकल हे लोक थोडं सपोर्ट देऊन काम करून घेतलं.